तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, सगळ्यात पहिले व्हिडिओ तुम्हापर्यंत येईल. तर हे बघा, आपण पूजा करतो, सगळं करतो, उपासना करतो, उपवास तापास करतो, पण आपलं चुकतं कुठं आणि राहतं कुठं हे मी तुम्हाला सांगते. आपण काय करतो, स्वामींची सेवा कर, बाकी देवांची सेवा करतो ना, तसंच मग स्वामीची पण करतो. बाकी देवांना जसं आपण आंघोळ करतो तसंच त्यांना पण आंघोळीला हे करतो. तर आता काय म्हणते मी, एक वेगळं भांडं करा तुम्ही स्वामींसाठी त्या पात्रात, किंवा मग पहिले तुम्ही तुमच्याकडे जे पात्र असेल त्या पात्रात सगळ्यात पहिले स्वामींची आंघोळ करा, स्वामींना स्नान घाला, त्यांना व्यवस्थित पुसा, गरम पाणी असू द्या, थंडी असेल, जसं तुम्ही तुमच्या लहान बाळाची काळजी घेता तशी तुम्ही काळजी घ्या. थंडी आहे गरम पाणी घ्या. त्यानंतर स्वामींची छान आंघोळ करून एक व्यवस्थित पुसून घ्या. आपण बाळाला कसं छान पुसून घेतो तसं पुसून घ्या. आणि त्यानंतर त्यांना आसन द्या. आसन दिल्यावर त्यांना हळद हळद कुंकू त्यांना अजिबात आवडत नाही. आपण काय करतो, सर्व देवांना कुंकू लावतो तेव्हा स्वामींना पण कुंकू लावतो, तर इथंच आपलं पहिलं चुकतं. कुंकू स्वामींना अजिबात आवडत नाही, त्यांना कुंकू लावायचंच नाही आपल्याला. हां, कुंकू कधी लावायचं आहे तुम्हाला, जर तुम्ही एखादं शुक्रवार केलेला आहे, व्रत केलेलं आहे, स्वामी आई या रूपातनी तुम्हाला लावायचं आहे. पण रोजच्या उपासनेत, रोजच्या पूजेत तुम्हाला कुंकू लावायचं नाही आहे. मग त्यावेळेला तुम्ही फक्त अष्टगंध, अष्टगंध स्वामींना अतिप्रिय आहे, तर त्यावेळेस तुम्ही स्वामींना अष्टगंध लावा. छान सुगंधित असले, चंदन पावडर असेल तर ते पण तुम्ही लावा. आणि ही पहिली चूक झाली आपली, कुंकू लावायची नाही. त्यानंतर त्यांना आसन दिलं, बसवलं, हे सगळं झालं. त्यानंतर आपण नैवेद्य रोज दाखवता, प्रत्येकाच्या घरात आपापल्या सामर्थ्याप्रमाणे नैवेद्य दाखवतो, पण त्यातनी आपण काय चूक करतो, स्वामींना तुळशी पत्र लावलेलंच नैवेद्य लागतो. तर आपण तुळशी पत्र बऱ्याच भगिनी घाई गडबडीत विसरून जातात, नैवेद्य दाखवला पण स्वामीपर्यंत पोहोचलाच नाही, हे असं होतं. मग त्यावेळेला तुम्ही आठवणीने काय करायचं, दूध भात दाखवताय, दही भात दाखवताय किंवा पूर्ण ताट दाखवताय, तर त्याच्यावर पहिले आपलं तुळशीपत्र घालायचं. पाणी स्वामींना जे तुम्ही पाणी ठेवता, जो पेला ठेवता, तांब्या ठेवता, त्यात सुद्धा तुळशीपत्र घालायचं आहे, तरच स्वामी ते पाणी ग्रहण करतील. तर ही झाली आपली दुसरी चूक. आपण आपल्या घरातनी जसं बाकी देवांना किंवा आपल्याला ताट वाढतो तसं स्वामींना ताट वाढून देतो, घ्या जेवा. पण असं करू नका. तुळशी पत्र घातलं तर तुम्ही जे मनापासून स्वयंपाक केलेली आहे, जी तुमची ती स्वयंपाकात भावना आहे, माझे स्वामी येतील, माझे स्वामी जेवतील, ती भावना त्यामध्ये आहे. पण तुम्ही एक चूक केली, फक्त त्यातने तुळशीपत्र ठेवलं नसल्यामुळं तो प्रसाद, तो अन्न स्वामींनी ग्रहण केले नाही, हे लक्षात घ्या. मग हे चूक आपण करायचीच नाहीये. ह्या दोन गोष्टी आहे ना आपण पाळायच्याच आहे. तुम्ही जर ह्या गोष्टी पाळल्या तर नक्की सांगते, स्वामी सेवेची जे काही तुम्हाला मोबदला भेटायला पाहिजे आणि प्रत्येकजण आपलं चांगलं व्हावं, आर्थिक प्रश्न सुटावे, माझे मुलं शिकावं, एज्युकेशन चांगलं व्हावं यासाठी स्वामी सेवा करतात. हे कोणा सगळ्यांना माहीत आहे, कोणाचंच कोणापासून लपलेलं नाही, हे चांगलंच आहे. सगळ्यांनी असं केलं तर आपलं घर पुढं जाईल, आपली फॅमिली हे होईल, हे सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्या आहे.
पण तुम्ही करत आहे ना तर चुका न करता करा ना, म्हणजे तुमची सेवा तिथपर्यंत जाईल. तुम्ही खूप स्वामी सेवा करता, पण ह्या रोजच्या छोट्याशा दोन चुका करू नका, म्हणजेच काय होईल, तुमची जी काही स्वामी सेवा आहे ती स्वामीपर्यंत रुजू होईल. माझ्या भगिनींना मला जेवढं माहीत होतं, जेवढं मी ग्रंथात वाचलं ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर ही चूक चूक म्हणा किंवा आजपर्यंत कोणी लक्षातच आणून दिलं नसेल असंही असेल, तर मी तुमचं थोडंसं सांगत आहे, तर तुम्हाला पटलं तर ऐका आणि ह्याबद्दल तुमच्या रोजच्या देवपूजेतनी घडवून आणा. तर कसा वाटला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सा-, कळवा. त्याचबरोबर काय त्याचबरोबर vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच छोटे छोटे व्हिडिओ घेऊन मी तुम्हापर्यंत येत असते. तर पुन्हा भेटूया अशाच छोट्याशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.